नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय बागेवाडीच्या एक लाखाच्या मैदानाला. तर मित्रांनो, अ, आपण हा ह्या मैदानाला जी जी बैलं आल्यात, ज्या ज्या बैलांची ज्या ज्या बैलांच्या सोबत पैरी आहेत त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. अतिशय चांगला व्हिडिओ आहे आणि अतिशय टॉपची सगळी बैलं आलेली आहेत. तर टॉपची काही अ, ज्या बैलं कोणकोणत्या गाडीत कोणकोणती गाडीवर आहेत त्याची देखील सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कर्नाटक शर्यतप्रेमी या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सगळा व्हिडिओ आता बघून घ्या तुम्ही. शिवाजी आबा मेटकरी सांगोला यांचा पलीकडला सांगोला राजा आणि अलीकडला बाळूदादा हजारे शिरूर यांचा गजा, शिरूर गजा. गाडी गटाला सुटणार. गाडीवान असणार आहे रावदादा. शरद मानेशेठ करंजे यांचा गजा आणि ताशा पाटील यांचं म्हैसाळ बंड. गाडी वर सुटणार आहे. गाडीवान असणार आहे शिवादादा. पाटील डेअरी भिल्लवडी घरची जोडणा ही पण जनरलला गाडी सुटणार आहे. फुले आणि स्टार सर्जा, गाडीवान बापू कोच सिद्धिवाडी. संतोषदादा पाटील कळंबा यांचा अलीकडला डेंजर सुंदर्या आणि पाटील डेअरी भिल्लवडी राजूदादा यांचा ब्रेकफेल वैजा. गाडी अगटात सुटणार. गाडीवान आहे तर अमरदादा शिंदे गॅस्को दानोळी. नवनाथ बंडकर बागेवाडी ची घरची जोडणार, जनरलला पाळणार आहे. हरण्याने हरण्याने सुंदर्या नो, हरण्याने सुंदर्या. कोण बसणार आज गाडीत? गाडीवान असणार आहेत आज भारत करंडे. किती गाडी कुठली आहे?
सराटी चिमण्या दानवाड काळ.
बरं, सराटीची म्हणजे मालकांचं नाव?
विजय लेंडवे.
बरं, आणि त्या पलीकडच्या बैलाच्या?
प्रकाश पाटील.
आज गाडीवान कोण आहे?
सतीश.
सतीश आप्पा. काय सांगशील सराटीबद्दल, चिमण्याबद्दल काय सांगणार? कसा आहे बैल?
चांगला आहे.
बरं, तू विजयदादांची मुलगी आहे. काय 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 सांगशील, काय सांगशील सर?
चिमण्यानं गावाचं नाव पण मोठं केलं आणि आमचं पण
आणि काय तुला कसं काय नाद लागला यो
चिमण्यामुळं.
चिमण्यामुळं? कितवीला आहेस? सहावीला. रमेश नाना खोत पिंपळवाडी. एका मालकाची चार बैल आज मैदानाला पळायला आलेत. यो बघतोय आपण बकासूर बगटाला पळणार आहे. बकासूर आणि सर्किट पळणार आहे. आणि त्याच्यानंतर यो झिरो सात झिरो सात लिहिलेला राम्या दादांची ती परवा घेतलेला आणि राम्यासोबत पळणार आहे आपला सुलतान. ही जनरलला पळणार आहे राम्या आणि सुलतान. एका मालकाची चार बैल एका मैदानात, दोन बगटाला आणि दोन जनरलला.
हो सांगा, गाडी कुठली
गावान सावकर पाहिजे एम टी औषा
आणि पायऱ्याचा गाडी बघत आला.
बघाटाला बबलू बस्तोडे.
आणि आज गाडीवर कोण आहे? नामदेव बापू सांगली यांचा विमान पाहिजे. तासगाव पाकड्या अलीकडला आणि पलीकडला महावीर कागल यांचा संजू अण्णांच्या जवळ गाडी बघटाला सुटणार आहे. गाडीवान संजू अण्णा.
हजारवाडी किंग गजा, मालक मकरंद यादव. संभाडो माळ यांचा बैजा.
कुठल्या गाडात
दुसरा चौथा गट.
आणि गाडीवान
भाव वगैरे भाव वगैरे.
भाऊ वगैरे
सचिन माळी रायवाडी.
बैलाच ना
फुल्या शायनर फुल्या.
आणि पैऱ्याला
पैऱ्याला साहेबांचा आहे.
कोणाचं?
अं, नाव काय?
अप्पासू लक्ष्मण कुंभारे. नाव काय बैलाचं? पैजा. कुठल्या गाडात पळला? दुसऱ्या दिवसाला. आणि गाडीवान?
किंग हरण्या सत्तावीसशे संजय कावले वळवडे.
आणि पैऱ्याला कुठला आहे?
हरिपूर स्मार्ट स्मार्ट हरण्या अजित कावले वळवडेच.
स्मार्ट अरण्या.
बघटाला.
होय बघ.
दादा गाडी कुठली?
सिद्धेवाडी.
कोणाची?
बापू वाघमोडे.
बरं, दोन्ही आहे?
ए एक कोल्हापूरचा आहे आणि एक आपला आहे.
हां, बरं, दोन्ही बैलाची नावं?
एक अं, राजन छब्या.
बरं, बघटाला.
बघायला.
गाडीवान कोण
गाडीवान कोण? इसू इसू धडस.
आहे सांगा.
राम वगैरे अंकले.
हां,
शिवाजी गडदे बाज.
क- कुठल्या गटात?
दुसरा चौसा.
नावं बैलाची?
सायलेंट वशा आणि छब्या.
आणि तो दीर्घ सरपंच अं, यांचा सर्जा दुसऱ्या चौथ्यात पाहणार. बेडग रायफल अण्णाप्पा व्यापारी.
राजेंद्र शंकर जाधव.
आणि ते
पळशी बंड्या आणि नकऱ्या पळशी.
कुठल्या गटात?
बगटात.
बघा गाडीवान
परसवागाव.
उमळवाड सायलेंट गजा आणि इरडी मेजर.
कुठल्या गटात?
दुसरा चौसा गट.
आणि गाडीवान?
गाडीवान संतो खरात.
अलीकडला घेरडे हरण्या आणि पलीकडला संतोष बापू टेलर आकले यांचा अं, सहाशे पाच सुंदर्या. गाडीवान तुक तुकाराम मुलगे. गाडी बगटाला सुटणार आहे. सागर घागरे ढालगाव यांचा हौशा, ढालगाव हौशा बगटाचा बैल. गाडी कुठली?
गाडी सिद्धेवाडी.
कोणाचं?
नितीन शेठ बेनाडे.
बरं, दोन्ही आहे?
एक संतोष गालांडे अंकले.
त्या बैलाचं नाव?
त्या बैलाचं नाव सुंदर्या.
आणि यो शंकर्या.
शंकर्या.
आज अं, कुठल्या गटात पळणार?
दुसरा चौसा.
आणि गाडीवान?
गाडीवान इजू धडस.
कोणाचं
लोकरवाडी भैया.
नाव बैलाचं?
बैजा.
आणि पैराला कुठला आहे? कुठलं आहे?
लोकरवाडी नाही.
कोणताचं नाव काय द्या? अरे बैल कुठली?
गेरडी.
कोणाचं?
विठ्ठल खरात आणि रोहित चोरमुले नाग्या.
दोन्ही बैलाची नावं?
सुंदरे आणि नाग्या.
कुठल्या गटात पळतात?
बघा.
आणि आज गाडीवर कोण आहे?
तुकाराम मुलगे.
आता गाडी कुठली?
गाडी लिंगनूरची.
कोणाचं?
बसवेश्वर रोपवाटिका लिंगनूर.
बैलाचं नाव?
हरण्या.
हरण्या. आणि आज पैऱ्याला कुठं गाठला?
पैऱ्याला नागद साहेबेल गिरडी पोलीस.
गिरडी पोलीस.
हां, फुल्या.
फुल्या बघाटाला.
बघटाला.
आणि आता गाडीवर कोण आहे?
सागर नरोटे आरग.
आता गाडी कुठली?
ही सराटी कुरुंदवाड.
बरं, सराटीचं कोणाचं? विजेता लेंडवे. परवा नवीन घेतलेलं ते अं, त्या ब- बैलाचं नाव? बैलाचं नाव? बरं, आज कुठल्या गटात पाहणार? आणि गाडीवान आता कोणाचं आहे?
संतुकोळी खलाटी.
बैलाचं नाव आहे?
गजा.
गजा. बघाटाला बोलतोय.
हा, बघटाच.
प्रकाशदादा देवकते यांचा बादल आणि भाऊदादा हजार यांचा गण्या, हे दोघं एकत्र पळणार आहेत आज. काय कुठला बैल?
बाजा.
बाजाचा.
हा.
कोणाचा?
विलास भांडकर मेजर.
बैलाचं नाव काय?
ब्रेक फेल हौशा.
कुठल्या गटात बोलतोय?
बघटात.
बंडामामा सिद्धेवाडी सर्जा. सर्जा ना हो. आणि तो पलीकडला कोणाचा? लक्ष्मण शिनगारे सिद्धेवाडी. गाडी बगटाला पळणार, बगटाला पळणार. नंदेश्वर व्यापारी, दोन्ही अं, घरची. नाव काय का यांची? बटलरला आल्या अलीकडला आणि पलीकडला गजा. बनपुरी सुंदर्या आणि वतनदार छब्या. गाडी कुठं पाहिजेत? दुसऱ्यात दुसऱ्या दुसऱ्याला. आणि गाडीवान संजय अण्णा. दादा, गाडी कुठली?
गाडी पाचगाव.
पाचगावचं कोणाचं?
उमाजी पाटील पाचगाव.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव शिवा.
शिवा.
हम्म.
पहिऱ्याला बैल कुठला?
पैऱ्याला बैल बंडास बे बैजा.
बंडा बॉस बी किंग पाहिजे.
किंग बैजा.
व जनरलला?
नाही, बघाटाला.
बघा. गाडीवान कोण आहे?
गाडीवान पिंटू कोणूस.
दादा, गाडी कुठली?
पाचगाव.
पाचगावची. कोणाचं?
दाजी पाटील पाचगाव आणि पैऱ्याला बैल आहे बाज सुभाष सरवदे सोन्या.
सोन्या. ही गाडी कुठं पळणार?
बघाटालाच.
बघटाला. आणि गाडीवान?
गाडीवान पिंटू कोणूस.
बेडग चितंग्या आणि बे बेडग गजा अमर साहेबांचा. बघटाला. आणि गाडीवान कोण आहे? बापू गोत सिद्धेवाडी.